नमस्कार. फायनली आपण पाहतोय अभिजितचा प्लॅन थोडक्यात सक्सेस झालेला असतो. त्याने खूप दिवसापासून भूमीवर पाळ ठेवलेली असते आणि शेवटी हॉटेलाच्या एका कोपऱ्यामध्ये भूमी वॉशरूमला गेली असताना लपून बसलेल्या अभिजितने थेट भूमीच्या तोंडावर एक कॉटन धरलेला असतो आणि गळ्याभोवती एक धारदार चाकू धरलेला असतो आणि मग तो तिला धमकावत एका कोपऱ्यात घेऊन जातो आणि त्या ठिकाणी एक रूम असतो. त्या रूममध्ये नेऊन तो भूमीला म्हणत असतो, जास्त शहाणपणा करू नकोस, तू आता माझ्या तावडीत आहेस आणि तुला मला एकच सांगायचं आहे, जर काही मस्ती केलीस तर माझ्या बाजूलाच माझ्याकडे असं एक हत्यार आहे ना की ज्यामुळे तू माझ्या इथून पळून जाऊ शकत नाही. त्यावर भूमी त्या व्यक्तीला जोरदार धक्का देण्याचा प्रयत्न करत असते. भूमी म्हणत असते, असं नको वागूस तू, असं वागण्याने तू स्वतःचा खूप मोठा घात करून घेत आहेस, मी नक्कीच तुला पोलिसात अडकवीन. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, आधी तुला माहिती आहे का मी कोण आहे? जर तुला कळलं की मी कोण आहे ना, त्यावेळेला तुझ्या पायाखालची जमीन सरकून जाईल आणि तुला खूप मोठा धक्कासुद्धा बसेल. त्यावर भूमी म्हणत असते, कोण असेल हा, आणि हा असा जर व्यक्ती असेल तर तो मला कसा आठवत नाही? आता नाना प्रकारचे विचार करूनही भूमीला शेवटी त्या गुंडाचा म्हणजेच अभिजितचा विरोध पत्करावा लागतो आणि गप गुमान उभं राहावं लागतं. अशातच आपण पाहतोय बाहेर आता भूमीला शोधाशोध करायला सगळेच इकडे तिकडे धावत असतात, पण भूमी काही केल्या मिळत नसते. त्यामुळे अभिजितचा जो भाऊ असतो आकाश, तो खूपच टेन्शनमध्ये आलेला असतो आणि आकाश स्वतःशी बोलत असतो, अरे बाप रे, कुठे असेल माझी भूमी? इथेच तर होती, पण अचानकपणे तिलाही पळवण्यात आलं. असा नाना प्रकारचा विचार आता स्पष्टपणे या आकाशच्या मनात आलेला असतो. आणि अशातच आता आकाश थेट समोरून येणाऱ्या मानसीला म्हणत असतो, मानसी तुला याबद्दल काही माहिती आहे का गं? त्यावर मानसी म्हणत असते, आकाश जिजू मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. त्यावर आता आकाश म्हणत असतो, काय गं काय? त्यावर आता मानसीने स्वतःकडील एक पेनड्राईव्ह थेट आकाशच्या हातात देत म्हटलेलं असतं, आकाश जिजू लगेचच हा पेनड्राईव्ह चेक करा, तुमच्या सगळं काही लक्षात येईल. त्यावर लगेचच आपण पाहतोय आकाश आता आपल्या लॅपटॉपमध्ये तो पेनड्राईव्ह लावतो आणि ते फुटेज पाहण्याचा प्रयत्न करतो. तर त्या फुटेजमध्ये क्लिअर दिसत आहे की रागिणीनेच अभिजितला भूमीला किडनॅप करायला सांगितलेलं असतं आणि ऑलरेडी रागिणीचा मुलगा अभिजित हा या जगात जिवंत आहे.
आता त्याला स्पष्टपणे क्लिअर झालेलं असतं की भूमीला किडनॅप करणारा दुसरा तिसरा कोणी नसून फक्त आपलाच मुलगा आहे आणि त्याची प्रॉपर्टी अनलिमिटेड आहे. हे वाक्य आता थेट आकाशच्या डोक्यात फिरत असतं आणि आकाश लगेचच रागिणीकडे जात म्हणत असतो, रागिणी पटवर्धन, आजपासून तुझा खेळ खल्लास. अचानकपणे आकाशने असं म्हटल्यावर रागिणी म्हणत असते, तुझ्यावर मी संस्कार केले ते काय उधळपट्टी करायला का? सक्क माझं नाव घेऊन बोलतोयस तू. आधी आई म्हणायचास, नंतर आत्या म्हणायला लागलास, आज चक्क रागिणी पटवर्धन. त्यावर आता हा जो रागिणीचा अवतार पाहून आकाश म्हणत असतो, बसकर बसकर, जास्त शहाणपणा करू नको. तू तुझी लायकी दाखवून दिली आहेस, म्हणूनच तर तुझा असा उद्धार करतोय मी, नाहीतर फाट्यावर मारेन तुला. त्यावर लगेचच आता रागिणीच्या मनात असं आलेलं असतं की आकाशला माझ्या मुलाबद्दल काही संशय तर आला नाही आहे ना. आणि तेवढ्यात रागिणी म्हणत असते, काय रे आकाश, असं सगळं अचानकपणे का बोलतोयस तू? त्यावर आकाश म्हणत असतो, काय ना, मला तुम्हाला जाणवून द्यायचं आहे की तुम्ही या घरात नाही तर या घरातील लोकांच्या मनात अगदी राज्य कराल. त्यावर लगेचच आपण पाहतोय आकाशने गायकवाड सरांना फोन केलेला असतो आणि त्यांना सगळं काही सांगितलेलं असतं आणि मानसीने दिलेल्या त्या पेनड्राईव्हमधील एक क्लिप गायकवाड सरांना पाठवलेली असते. गायकवाड सर ती क्लिप पाहतात आणि लगेचच आकाशला फोन करून म्हणत असतात, मिस्टर महाजन, इथे केस क्लिअर आहे. तुमच्या बायकोला तुमच्याच आत्याने किडनॅप केलं आहे आणि दोन दिवसापासून नक्कीच कुठल्या तरी अशा अज्ञात ठिकाणी असतील जिथून आपल्याला वायफायचं किंवा सिमचं नेटवर्क मिळत नाही आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आकाश म्हणत असतो, गायकवाड सर काही करा पण तुम्ही आजच्या आज या रागिणी पटवर्धनला अटक करा आणि फायनली तिच्यावर खूप मोठा दंडही टाका. त्यावर लगेचच आता रागिणीला शेवटी इन्स्पेक्टर गायकवाड सरांच्या टीमने अचानकपणे उचललेलं असतं आणि रागिणीची चांगलीच आता उचलबांगडी केल्यामुळे तिला स्पष्टपणे विचारण्यात आलेलं असतं, या अभिजित प्रकरणामध्ये तुझं काय म्हणणं आहे? त्यावर रागिणी पुन्हा एकदा उडवाउडवीची उत्तरं देत असते. पण पोलीस मात्र रागिणीच्या चार पावलं पुढे असतात. पोलीस म्हणत असतात, हे बघा रागिणी पटवर्धन, जर लायकीत राहायचं असेल ना तर प्रश्नांची उत्तरं द्या, नाहीतर आम्ही सगळे मिळून तुम्हाला कुदवून काढू. त्यावर लगेचच आता कुदवून काढू या विषयाला शेवटी रागिणी पटवर्धनने एका प्रकारे खूप घाबरत उत्तर दिलेलं असतं, हरकत नाही, आता माझे तारे फिरलेत ना म्हणून तुम्ही सगळे माझ्या विरुद्ध बोलताय. आणि अशातच आता थोडा वेळ झालेला असतो, पण रागिणी पटवर्धनला अजूनही अशा कोणत्या मोठ्या अधिकाऱ्याने उचललेलं नसतं.
कारण त्याचे काहीतरी गंभीर परिणाम होऊ शकतात असं आता रागिणी पटवर्धनच्या बाबतीत आता सगळं क्लिअर झालेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता बराच वेळ होऊन गेलेला असतो, पण भूमीला अजूनही सोडवायला कोण आलेलं नसतं. त्यामुळे भूमी खूपच वैतागलेली असते. आणि अशातच आता आकाशचा जो मित्र असतो, जो पोस्टमॅनच्या बाजूला बसतो, तो लगेचच म्हणत असतो, काय दाखवू मी? त्यावर तो म्हणत असतो, काय ना रागिणी पटवर्धनने सांगितल्याप्रमाणे मी केलंय, यात माझी काय चूक नाही आहे. आणि जर चूक उद्या माझी सापडली तर मेहरबानी करून माझ्या ग्लासाला विचार करायचा नाही. आणि अशातच आता थोडा वेळ झालेला असतो. शेवटी रागिणी पटवर्धनला पोलिसांनी उचलून तुरुंगात टाकलेलं असतं आणि तिला थर्ड डिग्री देण्याचा फायनल केलेलं असतं. थर्ड डिग्रीमध्ये हाताची नखं, पायाची नखं, डोळ्यात अगदी मसाल्याचा धूर, असं सगळं करून शेवटी रात्रभर त्यावरच झोपायचं असं प्लॅन केलेला असतो. आता या सिस्टमला कोणीही हात लावू शकत नाही. शेवटी रागिणी पटवर्धनला आत टाकण्यासाठी ही सिस्टम बनवण्यात आली आहे. एकेकाळची ती स्वतःला डॉन समजणारी आज अक्षरशः मातीमध्ये लोळत आहे. सायलीला स्पष्टपणे सांगण्यात आलं होतं की तुम्ही काही करा, पण येत्या काळामध्ये तुमचं काही नाणं चालणार नाही. शेवटी भूमीला सोडवण्यासाठी आता आकाश सरांच्या बाबतीत गायकवाड सरांनी असं काही प्लॅन केलेला असतो की त्या संपूर्ण हॉटेलला घेरा घालून पोलिसांनी अभिजितला आता जिवंत पकडण्याचा एक टास्क उचललेला असतो. त्यासाठी अभिजितला अडकवण्यासाठी पोलिसांनी ऑलरेडी साध्या वेशावर दोन ते तीन पोलीस आधीच हॉटेलमध्ये पेरलेले असतात आणि त्या हॉटेल मालकांच्या हाताला अलगद अभिजितचा वर लागतो आणि अभिजित आता थेट बोलू लागतो, उंदीर मामा तुम्हाला काही करायची गरज नाही आहे, फायनली तुमचाच दिवस आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय इथे रागिणीबरोबर नेमकं काय केलं पाहिजे कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.